नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, School of Scholars Future Positive walk in interview Saturday twenty September two thousand twenty five time ten A M to three P M. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या सूचनेप्रमाणे किंवा दिलेल्या माहितीप्रमाणे असे दिसून येते की या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीची तारीख दिली आहे, अ, दिवस आहे सॅटरडे, शनिवार आणि तारीख आहे मुलाखतीची वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मुलाखतीचा वेळ आहे टाईम टेन ए एम, सकाळी दहा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत दुपारचे. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे School of Scholars, Atre layout, Tatya Tope Nagar, Pratapnagar, Nagpur. तर मित्रांनो, अ, ही मुलाखत नागपूर जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे School of Scholars, Atre layout, Tatya Tope Nagar, Pratapnagar, Nagpur. रिक्त पदाचा तपशील रकान्यात दिला आहे. Location, subjects, number of post. Location दिले आहे, ठिकाण S O S Wanadongri. Subjects English P R T, इंग्रजी प्रायमरी टीचर करता आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतरचे लोकेशन आहे S O S Wardha, School of Scholar Wardha. Subject Math T G T, गणित ट्रेन ग्रॅज्युएट टीचर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे विषय आहे pre primary teacher, pre primary शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे, एकूण चार जागा. त्यानंतर आहे विषय ए टी एल इन्चार्ज, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे ठिकाण आहे location S O S Atre, School of Scholars Atre. Subjects admission counsellor एकूण, sorry, subject English T G T, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे E V S P R T, environmental science primary teacher, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲडमिशन काउन्सिलर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे आणि मार्केटिंग अँड ब्रँडिंग मॅनेजर एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना, Applicant must have minimum of two to three years of teaching experience in C B S E school with excellent English communication skills. तर मित्रांनो, या ठिकाणी अ, अर्जदार जे कोणी आहे, अशा अर्जदार उमेदवारांना कमीत कमी दोन ते तीन वर्षाचा शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे सी बी एस ई शाळेमध्ये. त्याचबरोबर एक्सलंट इंग्लिश कम्युनिकेशन स्किल्स, उमेदवारांकडे उत्तमरित्या संवाद साधण्याची कला असणे आवश्यक आहे आणि ईमेल ॲड्रेस तसेच भ्रमणध्वनी क्रमांक दिला. क्रमांक दोन, School of Scholars Gadchiroli, C B S E application number दिला आहे double one three zero one seven one required. तर मित्रांनो, दिलेल्या शाळेमध्ये शाळेचे नाव आहे School of Scholars Gadchiroli, C B S E शाळा आहे. या शाळेमध्ये रिक्त पद असलेली पदे भरण्यात येत आहे किंवा रिक्त असलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्वायर्ड पाहिजेत.
Serial number one post vice principal qualifications B S C चालेल किंवा M S C comma B A किंवा M A B Ed oblique M Ed five years experience as vice principal V P or coordinator number of post एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू पोस्ट पदाचे नाव कोऑर्डिनेटर प्रायमरी सेक्शनकरिता कोऑर्डिनेटर या पदाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन्स बी ए किंवा M A B S C किंवा एम एस सी त्याचबरोबर डी एड किंवा बी एड त्याचबरोबर दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच five years experience as coordinator. तर मित्रांनो या ठिकाणी कोऑर्डिनेटर या पदासाठी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबरच पाच वर्षाचा कोऑर्डिनेटर म्हणून काम केल्याचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन पोस्ट पदाचे नाव admin officer qualification bachelor's degree with two year work experience computer knowledge M S C I T oblique triple C एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर फोर पोस्ट पदाचे नाव कॉन्सेलर क्वालिफिकेशन आहे शैक्षणिक पात्रता एम ए सायकॉलॉजी त्याचबरोबर experience child psychology oblique R E B T त्याचबरोबर graduate child mental clinical and behavioural psychology एक जागा भरण्यात येत आहे कॉन्सेलर या पदाची. त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट पदाचे नाव फ्रंट ऑफिस एक्झिक्युटिव्ह क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता H R background any graduation computer knowledge M S C I T किंवा ट्रिपल सी हा कोर्स केलेला असावा कम्प्युटरचा एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number six post clerk लिपिक पदाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B Com candidates will be given preference. तर जे कोणी बी कॉम केलेले उमेदवार आहे ज्यांच्याकडे बी कॉमची पदवी आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल किंवा any graduation Marathi typing and English typing oblique M S C I T five year work experience. तर बी कॉमची डिग्री जरी नसेल तरी कुठलेही ग्रॅज्युएशन चालेल, कुठलीही पदवी चालेल आणि पदवीबरोबरच मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग त्याचबरोबर M S C I T आवश्यक आहे. फाईव्ह इयर्स वर्क एक्सपिरियन्स दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबर लिपिक या पदासाठी पाच वर्षाचा अनुभवसुद्धा आवश्यक आहे. लिपिक या पदाच्या एकूण दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर सेवन पदाचे नाव स्टोअर क्लर्क शैक्षणिक पात्रता B Com candidate will be given preference किंवा any graduation Marathi typing and English typing M S C I T त्याचबरोबर फाईव्ह इयर्स वर्क एक्सपिरियन्स. तर स्टोअर क्लर्क या पदासाठी ही शैक्षणिक पात्रता दिली आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number eight T G T पदाचे नाव T G T social studies शैक्षणिक पात्रता B A M A B Ed किंवा B A M A M Ed plus experience एक जागा भरण्यात येत आहे T G T social studies या पदाची. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव एक T G T maths oblique science, शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी किंवा M S C B Ed, B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed किंवा M S C M Ed चालेल, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर नऊमध्ये सिरियल नंबर नऊमध्ये दोन T G T English trained graduate teacher इंग्रजी या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A M A B Ed चालेल किंवा एम ए एम एड चालेल, एक्सपिरियन्स प्लस एक्सपिरियन्स एकूण दोन जागा भरण्यात येत आहे टी जी टी इंग्लिश. त्यानंतर सिरियल नंबर टेन, एक P R T maths oblique science, शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed चालेल किंवा M S C M Ed चालेल, एक जागा. त्यानंतर दहा सिरियल नंबर टेन, त्यामध्ये two P R T English, शैक्षणिक पात्रता B A oblique sorry B A M A B Ed oblique M Ed plus experience एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर इलेवन, पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट किंवा मॉन्टेसरी किंवा ई डबल सी ई, एकूण चार जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी टीचर या पदाच्या. त्यानंतर सिरियल नंबर ट्वेल्व, पदाचे नाव आर्ट किंवा ड्रॉइंग, त्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे आर्ट ऑब्लिक ड्रॉइंग या पदासाठी B F A M A, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, accommodation may be provided for the post of V P vice principal for outstation candidates. तर या ठिकाणी मित्रांनो व्ही पी या पदासाठी जे कोणी व्ही पी पदासाठी बाहेरील उमेदवार आहे अशा व्ही पी पदाच्या बाहेरील उमेदवारांसाठी अकोमोडेशन राहण्याची व्यवस्था या ठिकाणी मिळणार आहे. Salary no bar for deserving candidate. या ठिकाणी उमेदवाराला उत्तमरित्या चांगले वेतन या ठिकाणी मिळणार आहे योग्य उमेदवाराला. Only shortlisted candidates will be contacted. त्यानंतर आहे candidates with work experience in English medium schools and spoken English skills will be given priority. जे कोणी उमेदवार आहे की ज्यांनी इंग्लिश मिडियम शाळेमध्ये शिकवले आहे, त्यांना शिकवण्याचा अनुभव आहे किंवा आणि स्पोकन इंग्लिश स्किल आहे, त्यांच्याकडे उत्तम संवाद साधण्याचे कौशल्य आहे, कला आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजेच इंग्लिश मिडियम शाळेचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य गृहीत धरल्या जाणार आहे किंवा ग्राह्य ग्राह्य धरल्या जाणार आहे आणि स्पोकन इंग्लिश स्किल जर असेल उमेदवारांकडे, अशा उमेदवारांनासुद्धा या ठिकाणी प्रायोरिटी म्हणजेच प्रिफरन्स प्राधान्य देण्यात येणार आहे. ॲड्रेस स्कूल ऑफ स्कॉलर्स, मौजा Lanjheda Dhanora road Gadchiroli double four two six zero five. तर हा दिलेला शाळेचा ॲड्रेस आहे. फोन नंबर आहे zero seven one three two dash two nine five zero three zero. Mobile number भ्रमणध्वनी क्रमांक seven zero double six four three seven eight eight nine. Email I D दिला आहे S O S dash Gadchiroli at the rate Rediff mail dot com. Principal, School of Scholars, Gadchiroli.